नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत पाटीलकडनं एक सत्य अर्णवला समजतं, ते म्हणजे राजेश हा कुठल्याही प्रकारे वकील नाही, कुठलीही सनद त्याच्याकडे नाही आणि तो फ्रॉड आहे, त्याची कुठली एन जी ओही नाही आणि जे काही आत्तापर्यंत त्यांनी सांगितलं ते सगळं त्याच्या बाबतीतलं असत्य होतं आणि तो फ्रॉड माणूस तुमच्या बहिणीला फसवतोय हे जेव्हा त्याला कळलं तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला आणि ब बोलत असताना त्याला समोरून ईश्वरी जाताना दिसते आणि ईश्वरीला पाहिल्यानंतर तो तिथून उतरतो आणि ईश्वरीकडे जायला निघतो आणि पाटीलचं बोलणं अर्धवटच राहून जातं. इकडे ईश्वरी मार्केटमध्ये जाते. ईश्वरीच्या पाठोपाठ अर्णवही जात असतो आणि तिला आवाज येतो, राकेशजी इकडे या. आणि तो वळून पाहतो तर त्याला ईश्वरी दिसते. आता ईश्वरीचा राकेश कोण आहे हे त्याला जाणून घ्यायचं आहे. दोघांची जोडी सोबत असताना कशी दिसते याचीही त्याला खरं तर चुरचूर लागलेली असते. जेव्हा तो पाहतो तेव्हा राकेश त्याला पाठमोरी दिसतो आणि त्याला बघायला तो थोडासा पुढे सरसावतो, तोपर्यंत दोघंजणं दिसेनासे होतात. त्या दोघांना शोधत शोधत अर्णव त्यांच्या पाठीपाठी जाऊ लागतो आणि पुढे गेल्यानंतर त्याला ते दोघंजणं काहीतरी खरेदी करताना दिसतात आणि त्या दोघांना पाहून आज तरी राकेश कोण आहे हे समजेल का म्हणून अर्णव तिथे उभा असतो, लांबूनच त्याला बघत असतो आणि त्याच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला केल्यानंतर जेव्हा त्याच्यासमोर जो चेहरा येतो तो चेहरा असतो आपल्या राजेश जिजूंचा आणि राजेशच राकेश बनून इथे राहतोय हे समजल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन हलली, त्याच्या डोळ्यातनं टपटप पाणी बाहेर पडू लागलं. त्याला ते क्षण आठवतात जेव्हा त्याच्या ताईला त्याने गिफ्ट दिलेलं. आता इथे तो ईश्वरीला ओढणी गिफ्ट देतोय. त्याला ते क्षण आठवतात जेव्हा ईश्वरी बेशुद्ध अवस्थेत होती आणि राजेशकडे पाहून राकेश असं करत होती तेव्हा ते समजलंच नाही त्यांना. ते प्रत्येक क्षण बहिणीने त्यांच्यासोबत घालवलेले आनंदाचे. एक दिवस ईश्वरी त्याला म्हणत असते की आज तुम्ही राकेशला भेटा म्हणून राकेशला हाक मारते आणि राकेश दोन मिनटं म्हणून तिथून निघून जातो. आणि दरवेळीप्रमाणे आपली आणि राकेशची चुकभूल होऊन त्यांच्याशी भेटच झाली नाही. आणि आज जे सत्य समजलं आहे ते इतकं भयंकर असेल हे काही अर्णवला पचने पडेना. अर्णवला आता त्याच्या राजेश जिजूंचा इतका राग येत असतो, त्या दोघांना खबर विचारण्यासाठी, त्या दोघांची खबर घेण्यासाठी तो त्यांच्याकडे जाऊ लागतो. पण तितक्यातच राकेश नाहीच दिसेनासं होतो आणि पुढे जाऊन पाहतो तर काय, दोघंजणं गाडीवर बसून घरी जायला निघालेले असतात. अर्णव त्यांचा पाठलाग करू लागतो पण ते गाडीवर निघून गेलेले असतात. अर्णव त्याच्या मागे खूप पळतो, धावतो, पण त्याची काही त्याच्याशी गाठच झाली नाही. पाटील त्याच्याजवळ येऊन सांगू लागतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, ती हीच होती की राजेश हाच राकेश बनून ईश्वरीच्या घरात पेईंग गेस्ट म्हणून राहतोय आणि हा आता तिच्याशी लग्न करणार आहे, तिला फसवणार आहे. दरवेळेला राजेशचं लोकेशन रा ईश्वरीच्या घराजवळ निघायचा आम्ही तपास केल्यावर कळलं, पण तो खूप शातीर दिमागा माणूस आहे, खूप मुरलेला आहे आणि ह्या मुरलेल्या माणसाला आता मीच चांगला धडा शिकवल असं अर्णवने मनाशी गाठ बांधली आहे. आता याची आणि माझी भेट म्हणजे त्याला आज जन्मभर अद्दल घडवेल अशी ठरणार. आणि राकेश जेव्हा घरी येतो तेव्हा अर्णव त्याला राकेश असे हाक मारतो. तिथेच थबकतो राकेश, त्याला घाम फुटतो आणि मागे वळून तो अर्णवकडे पाहतो, घाबरलेला असतो, पण तरी मन धीट करून तो विचारतो, तू मला राकेश का म्हणतोय, कोण आहे हा राकेश? अरे मी तुझा जिजू आहे ना राजेश. आणि राकेश म्हणून मला का हाक मारली असं म्हटल्यावर त्याचं उत्तर अर्णवने त्याच्या डोक्यात काठी हाणत केली आणि काठी त्याच्या डोक्यात पडल्या पडल्या हा राकेश खाली जमिनीवर चक्कर येऊन पडला. त्याला घेऊन आता अर्णव तिथून बाहेर पडतो. इकडे खूप छान गिफ्ट दिलं आहे तुला तुझ्या होणाऱ्या नवऱ्याने म्हणून नम्रता ईश्वरीला चिडवू लागते, पण ती म्हणते मला हे गिफ्ट आवडलंच नाही, मला जबरदस्ती त्यांनी हातात दिलं आणि मी ठेवून घेतलं, मला नकार देण्याची सुद्धा संधी दिलेली नाही, मला हा रंगही आवडत नाही आणि हा कलरही. लगेचच नम्रता म्हणते अच्छा तुला आवडत नाही ना, इथे तिथे जपून ठेवण्यापेक्षा आपण काय करूया, याची पिशवी शिवूया. हे ऐकल्यानंतर लगेचच तडकन ईश्वरी उठून बसते आणि म्हणते अगं ताई तू जर याची पिशवी शिवली तर आई माझं कामच काढेल, होणाऱ्या नवऱ्याने दिलेल्या ओढणीची अशी पिशवी शिवणं योग्य नाही असेही मला बोलेल, नको नको. नम्रता म्हणते तुला कळत का नाही, तुमची दोघांची आवड एकमेकांशी जुळत नाही, त्यांना तुझं मन समजत नाही आणि तू त्यांच्याशी आयुष्यभराची गाठ बांधायला निघाली आहेस, विचार कर का तू तुझ्या आयुष्याशी खेळ खेळतीये. आता ईश्वरी विचारात पडते. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं की गोडाऊनमध्ये अर्णव राकेशला घेऊन जातो, त्याला शुद्धीवर आणण्यासाठी ग्लासभर पाणी त्याच्या तोंडावर ओततो आणि शुद्धीवर आल्यानंतर राकेश निर्लज्जपणे म्हणतो अरे तू काय तुझं ऑफिस इथे शिफ्ट केलं आहे का आता, छान असं म्हणत डोळ्यात डोळे घालून तुला सगळं समजलं आहे, आता तुझ्यापासून काही लपवायलाच नको असं म्हणत त्याच्याशी आता निडरपणे राकेश बोलू लागतो आणि मला राजेश म्हण किंवा राकेश मला काही फरक पडत नाही असं म्हटल्यावर रा अर्णव चिडतो, त्याच्या गालपटीत देतो आणि त्याला खूप मारू लागतो. त्याची कॉलर पकडून त्याला सांगतो की माझी ताई तुझ्यावर खूप प्रेम करते, अगदी तुला देवाऱ्यात ठेवून पूजा करायची बाकी राहिली, आता तू माझ्या ताईला सगळं खरं सांग आणि तिच्याशी सुखाने संसार कर आणि ही तुला शेवटची संधी समज हवं तर, कारण मी माझ्या ताईचं मन नाही दुखवू शकत, त्यामुळे तुम्ही पण दुखवू नका असं म्हटल्यानंतर राकेश जोरजोरात हसू लागतो. इकडे ईश्वरीला पहाटे पहाटे स्वप्न पडलेलं असतं, ती खूप घाबरते, जोरात ओरडून उठते. तिच्या आईतले विचारते काय झालं, तर तिने खूप दुष्ट वाईट असं स्वप्न पाहिले आणि पहाटेचे स्वप्न खरे होतात म्हणे, म्हणून तर जास्तच घाबरलेली असते. त्यावर ती तिची आई म्हणते अगं असं काही नाही, नको घाबरूस, पण ती खूप घाबरलेली असते. इकडे मात्र राकेश अर्णवला सांगत असतो, तुझ्या मिस इंदोरशी मी लग्न करून तिला मी माझं बनवून घेणार आणि तुझ्या बहिणीलाही मी ठेवून घेईन, असं म्हणत तो त्याला चॅलेंजेस देतो. तू खरं सांगून बघ तुझ्या बहिणीला, तू नाही सांगू शकणार आणि मीही ते सांगू देणार नाही, दोघींनाही मी सांभाळेल, असं म्हणत अर्णवला त्यांनी चॅलेंज दिला आहे की तुझ्यात हिंमत असेल तर तुझ्या ताईला खरं खरं सांग मी कोण आणि कसा, किंवा ईश्वरीला जाऊन सांग, मग दोघींचंही आयुष्य कसं उद्ध्वस्त होईल, तुझी बहीण तुझ्या आईसारखी आत्महत्या करेल. ह्या गोष्टीने आता अर्णव खूप घाबरतो आणि तो ह्या गोष्टीवरती चूप राहून आता हे सगळं सहन करणार. आता त्याला राकेश टॉर्चर करणार. हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.